गेल्या बारा वर्षापासून वर्षापासून जी संघर्ष मी केला आणि विरोधकांनी खूप त्याला चुकीचा ठरवण्याचा प्रयत्न केला खाली पात, खालचे पातळीवर बोलले खालचे पातळीपर्यंत ते प्रत्येक गोष्टी नेलं आणि एक माझी सैनिकाची मुलीला आणि एक बाईला कुठपर्यंत त्रास द्यायचं कुठपर्यंत त्रास घ्यायला मजबूर करायचं ते त्रास मी गेल्या दहा बारा वर्षापासून अमरावतीमध्ये सून म्हणून आणि त्याच्यानंतर जे जेव्हापासून राजकीय क्षेत्रामध्ये आली आपण मेहनत नाही करू शको शकतो इमानदारीनी लोकांसाठी झटू शकत नाही तर एक बाईला कशा थांबवायचं या तर तिच्या चरित्रावर बोलायचं आणि या पद्धतीने तिला कोटामध्ये फसून आणि तिच्या परिश्रमच्या शेवटच्या टोकापर्यंत तिची बदनामी करायचा हे जे प्रयत्न चालला होता गेल्या दहा बरा वर्षापासून बर, महिलाच्या सं जीवनात हा जन्मालाच खरं जे होता दूध का दूध और पाणी का पाणी या सप सुप्रीम कोर्टचे माध्यमातून आपल्या सगळ्यांचं समोर आला त्याच्याबद्दल मी आ, आपले सुप्रीम कोर्टच्या मनापासून धन्यवाद करते की हे नवनीत राणाचा विजय नाही आहे हे आमचे रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे त्यांचे मुलं जे मायेसारखे माझे रूपामध्ये या क्षेत्रामध्ये लोकांच्या सेवेसाठी आहे आज त्याच्या बाजूनी निकाल लागला म्हणून त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद करते खूप संघर्ष केला मी आणि खूप कठीण दिवस या आ, मी पाहिलेले आहे कारण तेरापासनं नवनीत राणा जेलात जाईन नवनीत राणाला सजवून नवनीत राणाला हसवीन हां ऐकत ऐकत आमचेही लहान मुलं जे दोन मुलं आहे तेही मला विचारायचे आई तू काय केलं आहे जे तुला जिल्हामध्ये लोक टाकणार आहे तर मला वाटते आज त्याचे खरं जे आहे ते आज आलं तीनशे आमचा मेसेज नेहमी राहते की आम्ही गोरगरिबांसोबत आहे शेतकऱ्यांसोबत आहे शेतमजदुरांसोबत आहे महिला युवक यांचे पाठीशी आहे आणि जेही आम्ही करू येणारे काळामध्ये आणि जेही आम्ही केलेलं आहे तर त्यांचे उज्ज्वल भविष्यासाठी माझे अमरावतीकरांचे विक विकासासाठीच मी करत आलेली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये मी सामान्य व्यक्ती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न नेहमी माझा राहिलेला आहे कारण मातीमध्ये राहून मातीचे लोकांसाठी काम करणं हेच माझा उद्देश राहिलेला आहे नेहमी आणि येणारे भविष्यामध्ये सुद्धा तेच राहणार मला वाटते माझी जबाबदारी आणि कमळाची ही माझी अमरावतीकरांनी घेतलेली आहे तर संपू कोणी कोणाला संपवेन हे तर वेळच ठरवेन पण माझी अमरावतीकरांनी दोन हजार एकोणीसमध्येही आपली सुनीचे मागे पाठीशी ते उभे राहिले आणि आत्तासुद्धा सुद्धा दोन हजार चोवीसमध्ये मध्ये उभे राहतील आणि या मतदारसंघातून परत एकदा पहिल्यांदा कमल अमरावती में खिलेगा इसकी जबाबदारी मेरी अमरावतीकर ही लेंगे जो सुप्रीम कोर्ट ने जो राहत दी है इसको लेकर नवनीत राणा कितना भरोसा था क्या आज डबल खुशी हुई है मैं आपको इतना ही बता सकती हूँ कि 10 से 10 2011 से लेकर 12 से लेकर 10-12 वर्षों का सफ़र ये मैंने एक महिला करके मेरे ऑपोजिशन को आ, सामना करते हुए संघर्षों का सामना करते हुए क्योंकि एक महिला को किस तरीके से पीड़ा पहुँचानी है परेशान करना है चरित्र पे बोलकर इस तरीके की मैदान में वो मेहनत कर नहीं सकते मेहनत मैदान में महिला का सामना नहीं कर सकते इसलिए इस तरीके के शब्द बोल के हमेशा मेरे बारे में एक महिला को अपमान करने की कोशिश किया पर मेरे अमरावतीकरों ने मेरे पे विश्वास तब भी रखा था कि हमारी बहू अमरावती कर की बहू ये सच्चाई के मार्ग पे चलती है छत्रपति शिवाजी महाराज के विचारों पे चलने वाली है डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के विचारों पर चलने वाली है वो विश्वास रख कर ही मुझे दो में एज ए मेम्बर ऑफ पार्लियामेंट रिप्रजेंट करने के लिए उन्होंने विश्वास दिलाया मुझे लगता है विरोधकों ने एक महिला के सामने किस तरीके से मैदान में उतरना चाहिए वो ना करते हुए मैदान से महिला को एंट्री नहीं मिले उसके लिए जो संभव हुआ उनसे उन्होंने वो सब किया तो मैं आज सुप्रीम कोर्ट का दिल से बहुत बहुत धन्यवाद करती हूँ जो सच था 300 इतने वर्षों जूने पुराने जितने भी मेरे फोर फादर्स के जितने भी डॉक्यूमेंट्स हैं वो अटैच करके आज मेरी लड़ाई आज भगवान किसी के साथ होता है तो इस तरीके से वो सामने दिखाई देता है मुझे आज मुझे ये बोलिए कि नॉमिनेशन भरा है आज दुगनी खुशी है सुप्रीम कोर्ट से भी राहत मिली है नवनीत राणा के आंखों आख, से आंसू छलके के है कि कितनी खुशी थी मुझे लगता है ये सभी महिलाओं के संघर्षों का एक प्रतीक होता है जब महिला संघर्ष करती और मैदान फिर भी नहीं छोड़ती पर उसके साथ संघर्षों के साथ अपने बच्चों को उत्तर जब देती है जब बच्चे पूछते थे मा तु तो क्या किया हर हर तो उस उस समय एक ही उत्तर निकलता था कि बेटा मैंने कुछ नहीं किया ये सब क्यों बोलते हैं कि नवनीत राणा जेल में जाएगी नवनीत राणा ये हैं तब एक विषय लगता था कि अगर मैदान छोड़ दिया तो झूठ साबित होगा मैदान में लड़ी नहीं तो मेरे विचारों का क्या होगा और महिला जब मैदान में उतरती हैं तो अपने विचार अपना चरित्र अपना विश्वास लेके उतरती हैं और वही लेके मैं स्ट्रोंग से ये मैदान में खड़ी रही और 2019 में मेरे अमरावती अमरावतीकरों ने मेरा साथ दिया मुझ पर विश्वास दिखाया और मुझे एज अम्बर ऑफ़ पार्लियामेंट रिप्रेजेंट करने के लिए पार्लियामेंट भेजा और वही विश्वास से मैं आगे भी पाँच साल लड़ी और आज सुप्रीम कोर्ट ने जो निर्णय दिया वो दूध का दूध और पानी का पानी उन्होंने ला सबके सामने रख दिया मैं सिर्फ उनके मेरे इतना ही इतनाही सकती हूँ एक मां एक बेटी एक महिला जब मैदान में संघर्ष करती है तो इस तरीके के बहुत सारे अनुभव बहुत सारी को आते उद्धव ठाकरेने तुम्हाला जेलात टाकलं चौदा दिवस तुम्ही हनुमान चालीसा म्हणण्यासाठी तुम्हाला जेलात राहावं लागला त्याचं ते भक्तांनी भक्तांना देव कशा आशीर्वाद देतील भक्त त्याच्यासाठी आपली आस्था दाखवत नाही भक्त भक्तांची आस्था आहे म्हणून ते विश्वास ठेवतात आणि त्याच विश्वासाने मी पुढे लढत गेली आणि देव जो खरा आहे त्याच्या पाठीशी असते आज तो खऱ्या अर्थाने सगळ्यांसमोर दिसलेला आहे मी सगळ्यांना एवढंच म्हणते माझ्यापेक्षा सगळे खूप सिनियर आहे आणि जेवढेही नेते माझ्यावर बोलतात तर मी फक्त तेवढीच विनंती कर शकते की एक महिलावर पातळी सोडून बोलू नका कारण एक महिला मैदानात उतरते तर एक आई म्हणून बहीण म्हणून सून म्हणून उतरते आणि पातळी सोडून जेव्हा एखादा नेता बोलते तर असं वाटतंय की त्यांनी जन्म कोणाचे पोटातून घेतलेला तो विचार मलाही सुद्धा पडतोय त्यांनी फक्त तेवढाच लक्षात ठेवा आणि एक महिलावर मग टीका करा तुम्ही नॉमिनेशन दाखल करताना सायकल रिक्षातून आणि साध्या ॲटो रिक्षातून या ठिकाणी जोडण्यात आलेल्या तेव्हा कुठं तुम्हाला हा यश मिळालेला आहे कोर्टामध्ये काय खूप संघर्ष होता पण मी माझे स्वतःला तुटू नाही दिला आम्ही लढलो आम्ही माहितांना दटून राहिलो लोकांना विश्वास देत गेलो की उन्नीसमध्ये जेव्हा लोक माझा विरोध करायचे मंचावर मी हेच सांगायचे लोकांना की मी खरी आहे माझ्यावर विश्वास ठेवा आणि त्यांनी विश्वास ठेवला आणि दोन हजार एकोणीसमध्ये मला खासदार केला आज परत या मैदानात आहे आणि मी आज फॉर्म भरला आनंद या गोष्टीचा वाटते की एकानी जन्म दिला आणि दुसऱ्यानी जीवनदान म्हणजे माझी अमरावतीने सगळे ऑपोजिशन चिल्लावत असतानासुद्धा माझी अमरावतीकरांनी एक सूनवर विश्वास ठेवला आणि त्या सुनी पाच वर्षाचे खासदार पूर्ण केले आणि दुसरे पाच वर्षीला आज फॉर्म भरायला आम्ही सगळे नेते आमचे भारतीय जनता पार्टीचे आज उपस्थित आहे त्यांच्यासोबत मी फॉर्म भरलं आनंद याच गोष्टीचा आहे किती ऑपोजिशन ओरडले तरी माझा परिवार माझं कुटुंब माझे सासरवाडी म्हणजे अमरावती त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज अमरावतीकरांच्या विश्वासाची जिंक आहे फक्त नवनीत राणाची नाही आहे प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं होतं का तुम्ही फ्रॉड आहात आणि तुम्ही जेलमध्ये जास्त मी संविधान पाळणारी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी लेकरू आहे आणि मला असं वाटतं कोणी काय म्हणाले कोणी काय नाही म्हणाले कारण गेल्या दहा बारा वर्षापासून खूप काही सहन केलं महिलांना थांबवायचं कसं तर या पद्धतीने बदनामी करून त्यांचे परिवारामध्ये समाजामध्ये ते मान वरती करून जगले नाही पाहिजे त्या पद्धतीने माझ्यासोबत माझ्या ऑपोजिशनचे काही लोकांनी केलं म्हणते ना देव ज्याचे पाठीशी आहे त्याला काळजी करण्याची गरज नाही आणि देवाने हे उत्तर त्यांना दिलेलं आहे आणि जे खरं होतं ते आज सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून बाहेर आलं आणि मी खूप मनापासून धन्यवाद आहे मी आप स्वतःला तुटू दिलं नाही माझे रवीजीनी मला तुटू दिलं नाही जे खरं आहे त्याच्यासाठी आपण लढू आणि कमजोर पडायचं नाही याच विषयने घेऊन मजबूतीने मी मैदानात उभी राहिली तर मला कोणाला उत्तर द्यायची गरज पडली नाही माझे अमरावतीकरांनी विश्वास देऊन दोन हजार एकोणीसमध्ये माझे पाठीशी उभे राहिले आणि मला खासदार केलं आणि आज परत मी या मैदानामध्ये आहे तर ही सगळी जबाबदारी माझी अमरावतीकरांची आणि आणि तेच जबाबदारी दोन हजार एकोणीसमध्ये घेतली होती आणि आज तर माझ्यासोबत मोदीजी आहेत तर मला काहीच चिंता नाही आहे तुमच्या अशुंना विरोधक अभिनेत्री आहे म्हणून तुम्ही रडून दाखवतात आणि त्यावर भावनी बोलतात त्यांनी त्यांची आईला जेही म्हणतात त्यांनी त्यांची आईला जन्म देताना बाळ कशी रडते काय भावना असते त्यांनी ते जाणून घ्या आणि मग माझ्यावर बोला हिंदी हिंदीमध्ये एक सांगा की